नमस्कार, मी AgriFert India private limited या कंपनीचा प्रतिनिधी म्हणून आज कागल येथे आलेलो आहे आणि अ, गाव कागल, तालुका कागल, जिल्हा अ, कोल्हापूर. आज आपण कारल्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत, कारण अ, आपल्या कंपनीचं काय एक तीन चार प्रोडक्ट शेतकरी बंधूंनी वापरलं होतं आणि आपल्यासोबत अ, इथले अ, कृषक ॲग्रो इनपुट्सचे अ, मालक माने सर पण सोबत आहेत. कारण आपल्या कंपनीचं जे काही तीन चार प्रोडक्ट वापरले होते त्यांचा फीडबॅक त्यांनी स्वतःनी फार्मर आणि दोघांनी मिळून तो फीडबॅक घेतलेला आहे आणि त्याच्याबद्दल थोडंसं आपण जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, आपलं नाव काय?
कृष्णात बापूसाहेब माळी, कागल, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
ओके. अ, सर, आपण अ, हे कारल्याचा किती एकराचा प्लॉट आहे?
शे एक एकरचा प्लॉट आहे.
Okay okay. आणि ज्यावेळेस अ, तुम्ही कारल्यामध्ये आमचे कोणते कोणते प्रोडक्ट वापरलेत?
ते निमॅटोडचं हे निमॅटॉक्स एक, परत नंतर चौथ्या दिवशी तुमचं हे ॲग्रीच वापरलेलं आहे.
निमॅटॉक्स. ॲग्री
ओके. सर, ज्यावेळेस तुम्ही नेमॅटोड नेमॅटोडसाठी हे जे आपलं निमॅटॉक्स वापरलं होतं, हे एकरी किती वापरलं होतं तुम्ही?
एकरी मी पाचशे मिली वापरलं.
Okay okay. कितव्या दिवशी वापरलं होतं म्हणजे?
अ, एक दोन तोडे फळे जाणते आपले, दो तोडा जाणते आपले, एक एक टनभर माल काढला होता, त्यानंतर वापरलो.
म्हणजे काय वाटलं तुम्हाला की त्याच्यानंतर तुम्ही निमॅटॉक्स सोडलं?
निमॅटॉक्स वापरलं म्हणजे आपल्या शेतीमध्ये निमॅटोडचा प्रॉब्लेम होताच मागच्या वर्षी.
किती वर्ष झालं तुम्ही ह्या शेतामध्ये अ, वेलवर्गीय पिकं किंवा कोणती कोणती पिकं झालेत अगोदर?
सगळी झाल्यात, म्हणजे वीस पंचवीस वर्ष मी ह्यातच आहे.
ओके.
टोटल म्हणजे झेंडू आहे, कारली आहे, दोडका घेतलेला आहे.
ओके.
भरपूर वांग्याचा प्लॉट घेतलेला आहे.
ओके. निमॅटॉक्स वापरल्याच्या नंतर तुम्हाला काय रिझल्ट काय जाणवला?
चांगला म्हणजे काय निमॅटोडचाच प्रॉब्लेम दाखवला नाही आतापर्यंत आहे तर.
ओके.
आता हो, पहिले वापरून झाले आता.
ओके. ह्याच्या आधी प्रॉब्लेम होता प्रिव्हेंटिव्ह म्हणून वापर केला.
परवडते म्हणून वापरले.
मग त्याच्यानंतर काय वाटलं तुम्हाला सर? तुम्ही पण आज प्लॉटमध्ये कंटिन्यू चार पाच दिवसाला तुमची व्हिजिट होते, तर याच्यामध्ये तुम्हाला काय वाटलं स्वतःला?
सर्वात पहिला आता यांचा जर अनुभव बघितला आपण, जवळपास पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. तर हे वेलवर्गीय पीक घेतच राहतात. यांना सुरुवातीच्या पिकांमध्ये नेमॅटोडचा हा प्रॉब्लेम आला होता आणि त्यांनी तसं सजेस्ट त्यांनी सांगितलं पण होतं की नेमॅटोडसाठी आपल्याला एखादा प्रॉडक्ट एक चांगला हवा आहे.
ओके.
अ, त्यासाठी आपल्या ॲग्रीफर्टचं जे नेमॅटोड्स आहे ते आपण रिकमेंड केलं होतं माई सरांना. तर त्यांनी अ, हे पाचशे मिली एकरी या हिशोबाने प्रिव्हेंटिव्हमध्ये घेतलं, कारण नेमॅटोडचा प्रॉब्लेम हा होताच. तर आता वापरल्यानंतर अजूनपर्यंत कुठे नेमॅटोडचा प्रॉब्लेम आलेला नाही आहे त्यांना. पण मी माझीसुद्धा तीन चार दिवसानंतर इथे फेरी असते, व्हिजिट असते. आम्ही अ, काही रँडमली काही झाडांचे बुडके बघितले, मुळ्यात तपासल्या, त्याच्यामध्ये आम्हाला कुठेही नेमॅटोडचा अजून एकही गाठी कुठे दिसलेला नाही. अ, असं याचा नेमॅटोडचा रिझल्ट जर बघितला तर खूप चांगला आहे. आणि अ, जर प्रिव्हेंटिव्हमध्ये जर आपण वापरलं, प्रिव्हेंटिव्हमध्ये आहेच.
क्युरेटिव्हमध्ये पण आहेच, प्रिव्हेंटिव्हमध्ये वापरला तर खूप चांगला रिझल्ट येतो याचा. हे आम्ही अनुभवलं आहे, माई सरांनी पण ते अनुभवलेलं आहे.
तर आज आता आपल्यासोबत ॲग्रीच पण तुम्ही यूज केलं होतं. आता हे ॲग्रीच बद्दल तुम्ही काय सांगचाल एक थोडक्यात, की बाबा तुम्हाला काय, आज तुम्ही निमॅटॉक्स वापरल्याच्या नंतर तुम्ही सांगताय की चार दिवसांनी तुम्ही हे वापरलं, हे वापरायची काय गरज पडली तुम्हाला?
होय. काय गरज म्हणजे या- त्याच्या अगोदर आपल्याला पानगळ झालते, धावण्याचा प्रॉब्लेम जास्त झाल्यामुळे आपले पानं बिनं ग- हे झाले. हे वापरल्यानंतर एक आठ ते दहा दिवसांना परत फुटवे चालू झाले.
फुटवे चालू झाले आणि जे शॉक झाडे वगैरे गेले होते,
झाले. होय, शॉकमध्ये झालेले ते ते हे झाले. आता जे दिसत
त्याच्या मुळ्याला काय तुम्हाला फरक वाटला का?
मुळ्या मुळ्या चांगले सुटलेले आहेत तुम्ही बघू शकता आणि खाली फुटवे तर फुलच फुटलेत.
आणि फुटव्याला काय
आता हे नवीन सगळं जे दिसतंय प्लॉट ते सगळा नवीन प्लॉट फुटवे.
ओके सर, ज्यावेळेस हे तुम्ही ॲग्रीच दिलं होतं त्यानंतर तुमची काय एखादी व्हिजिट वगैरे झाली होती का?
अ, माझी विजिट चालू आहे. निमॅटॉक्स झाल्यानंतर एक चार दिवसानंतर आपल्याला ॲग्रीच वापरायचा आहे. कारण ज्यावेळेस नेमॅटोड निमॅटॉक्स दिल्यानंतर थोडासा त्याचा अ, श- अ, थोडा वापर हा ॲग्रीचा जर केला तर चांगला आणखी मुळ्यां मुळ्यांची संख्या वाढण्यासाठी, फुटवा वाढण्यासाठी, फुल अ, फुल अ, फुलं येण्यासाठी याचा चांगला वापर होतो आणि ॲग्रीचा आम्हाला चांगला रिझल्टसुद्धा मिळाला आहे. आता तुम्ही बघू शकता, आता अ, जे फुटवे वगैरे आलेले आहेत, आता फुलं सेटिंग वगैरे चांगले झाले, मिरीसुद्धा चांगली लागलेली आहे. तर या अशा पद्धतीने याचा रिझल्ट ॲग्रीचा आम्हाला भेटलेला आहे. तर आम्ही ॲग्रीच जर तोडा झाल्यानंतर सुद्धा ॲग्रीचा वापर आम्ही हा पुन्हा एकदा करणार.
ॲग्रीच वापरल्यानंतर सर आज तुमचे आज चार पाच तोडे झालेत. तुम्हाला ॲग्रीच वापरल्याच्या नंतर एकरी किती तुम्ही पाच लिटर वापरलं होतं, बरोबर?
हो, एकरी पाच
तर त्याच्यामध्ये तुम्हाला तोड्यामध्ये काय फरक वाटला का?
लेंथमध्ये साईजमध्ये फरक वाटला.
ओके, उत्पन्नामध्ये
दैनिक उत्पन्नमध्ये वाढला, उत्पन्नमध्ये फरक पडलाय, साईजमध्ये फरक पडलाय.
पहिला तोडा आणि दुसऱ्या तोड्यामध्ये फरक ओके, धन्यवाद.
फरक पडला तो पण.
अ, आता आपण बघितल्याप्रमाणे आपल्या कंपनीचं निमॅटॉक्स आणि ॲग्रीच हे इथं श- यांनी अ, वापरलं होतं. त्याच्यामध्ये त्यांना नेमॅटोड पण पूर्णपणे कव्हर झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस अ, झाडं थोडीशी शॉकमध्ये त्यांना वाटली होती त्यावेळेस त्यांनी आपल्या कंपनीचं ॲग्रीच हे औषध दिलेलं होतं. तर त्यांना उत्पन्नामध्ये आणि अ, फुटवा असू द्या किंवा काळोखी असू द्या किंवा सेटिंग असू द्या, ह्याच्यामध्ये त्यांना फरक जाणवलेला आहे. त्यामुळं अ,